संधी येते, दरवाजावर खटखटते, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाच हजार लाख वेळा खटखटते, कारण त्या संधीला तुमच्या आयुष्यात प्रवेश करायचाच असतो. पण बिचारी एवढ्या वेळा खटखटून जेव्हा तुम्ही दरवाजाच उघडत नाहीत तेव्हा ती संधी निघून जाते. तेव्हा ती संधी जेव्हा निघून जाते ना, ही काल्पनिक गोष्ट आहे, काल्पनिक गोष्ट आहे. तुम्हाला जाग येते आणि जाग आल्यास कळतं की जे कोणी खटखटत होतं, जे कोणी खटखटत होतं ती संधी होती, हे तुम्हाला कळतं, हे तुम्हाला कळतं. पण मित्र तुम्हाला सांगू का, जी संधी त्या क्षणाला आलेली असते त्याच्या एवढी चांगली संधी पण आयुष्यात मिळू शकत नाही. एकदा जर संधीनं पाठ फिरवलं तर तीच संधी पुन्हा तुमच्या आयुष्यात येऊ शकत नाही. कळतं मी काय म्हणलं तर? पुन्हा ती आयुष्यात येऊ शकत नाही. मी ही गोष्ट का सांगितली? ही आहे संधीची गोष्ट. का सांगितली? कारण जशाच तशी गोष्ट मला का आवडते माहित आहे? या संधीच्या गोष्टीमुळे मी गरीब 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 आणि गरीब, एवढ्या वेळा गरीब का म्हटलं तेही सांगेन, एवढ्या गरीब शेतकऱ्याचा Vitthal plastic surgeon doctor Vitthal Lahane झाला, ह्या त्या त्या सगळ्या गोष्टीला ही संधीची गोष्ट कारणीभूत आहे. म्हणून मी गोष्ट सगळ्या मुद्द्यांना मुद्दाम सांगत असतो. कशी कारणीभूत? मी आठवी, नववी आणि दहावी, तसं मी पहिली शिकलो नाही, चौथीपर्यंत मी एका शाळेत शिकलो जिल्हा परिषदच्या. पहिलीला मी शाळेत जाऊ शकलो नाही आमच्या घरच्या अडचणीमुळे. दुसरीपासून मी शाळेत जातोय, तेही माझ्या मोठ्या बंधूंनी शाळेत घातलं. जिल्हा परिषद शाळेला दोन हॉल होते, दोन वर्ग होते. एका वर्गात टीचरसाठी जागा होती आणि दुसऱ्या वर्गामध्ये एक कोपऱ्याला पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी, चार कोपऱ्याला चार वर्ग होते आमचे. चौथीचा वर्ग एका कोपऱ्यात, दुसरीचा वर्ग एका कोपऱ्यात, तिसरीचा एका, पहिलीचा एका वर्ग. अशा शाळेमध्ये माझी चौथी झाली. आणि त्याच गावामध्ये, म्हणजे माझ्या प्रॉपर गावामध्ये, लातूर जिल्ह्यामध्येच माझं गाव आहे माकेगाव नावाचं, त्या गावामध्ये आमची दहावी झाली. त्या गावामध्ये कामधेनू विद्यालय माकेगाव या नावाचं एक विद्यालय होतं, पाचवी ते दहावी. त्या विद्यालयामध्ये माझी दहावी झाली. मी तुम्हाला सांगत होतो, आठवी नववी दहावीला मी त्या गावात शिकत होतो. सकाळी शाळा आमची असायची दहा वाजता, शाळा सुटायची साडेचार वाजता. तर सकाळी ना आमचं शेत आमच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरती आहे. सकाळची शाळेच्या अगोदर आम्ही सकाळी सकाळी शेतात जायचो, नऊपर्यंत काम करायचो. जाताना एक धडा वाचून व्हायचा, नऊ वाजता शेतातलं काम संपून परत यायचो, येताना एक धडा वाचून व्हायचा. संध्याकाळी साडेचारला शाळा संपली, पुन्हा शेतात जायचो, पुन्हा एक धडा वाचून व्हायचा, येताना अंधार पडलेला असायचा. दररोज तीन धडे वाचून व्हायचे दररोज. पण घरी आल्यानंतर अभ्यास करायला काहीच नसायचं. मला असं वाटायचं शाळेत जायचंय आणि आता होमवर्क नाही करायचं, बाकीचा अभ्यास नाही करायचा, मग शाळेत जायचं कशाला, असं ना, म्हणजे आतून आतून इतका त्रास व्हायचा. बरं, अडचण अशी होती, आमच्या गावात लाईट नव्हती, घरी लाईट असायचा प्रश्नच नाही आहे. बरं, अडचण त्याच्या पुढची अडचण अशी होती की आम्ही एवढे गरीब होतो मित्र, आम्ही एवढे गरीब होतो की कंदिलाला किंवा चिमणीला महिनाभर रॉकेल मिळेल एवढे पण पैसे आमच्याकडे नव्हते, पण अभ्यास तर करायचा. बरं, मी बऱ्यापैकी मोठा होतो. मायनानं जर म्हणाला असतो की अण्णा मला रॉकेलला रॉकेल पाहिजे कंदिलाला अभ्यास करण्यासाठी, वडिलांना खूप वाईट वाटलं असतं, माईला खूप वाईट वाटलं असतं.
त्यांना दुखवायचं नाही हे पक्कं ठरवलं होतं. नाही म्हणजे नाही, काय हो. आणि हे डोक्यामध्ये विचार सुरू असताना काय ट्यूबलाईट पेटली मला माहीत नाही. माझ्या वर्गात एक मित्र होता सावकाराचा. माझ्या वर्गात एक सावकाराचा मुलगा होता. तुम्हाला सावकार कळतं? सावकार म्हणजे ना खेड्यागावामध्ये एक मोठा माणूस असतो, ज्याकडे जरा चार पैसे असतात. त्यांच्याकडे एक दुकान होतं, दुकान किराणा दुकान होतं. आणि मला हे माहीत होतं ह्या किराणा दुकानामध्ये किराणाबरोबरच रॉकेल पण मिळतं हे मला माहीत होतं. हे डोक्यात ठेवून मी त्याच्या मुलाला, भारत त्याचं नाव आहे, भारतला जाऊन भेटलो आणि भारतला म्हटलं, भारत आपण दोघं एकत्र अभ्यास करू. भारत हो विठ्ठल करू अभ्यास. तो हो म्हटला, भारत तिथंच सोडला आणि पळत दुकानात गेलो. दुकानात भारतचे वडील भेटले होते नागांना. नागांनाकडे गेलो, नागांना समोर बसलो. नागांना म्हटलं, नागांना काय विठ्ठल, मी आणि भारत एकत्र अभ्यास करतो. नागांना हो मुलांना करा अभ्यास. कुठल्याही बापाला लेकराने अभ्यास करतो म्हटल्यास, कुठल्याही माईला लेकराने अभ्यास करतो म्हटल्यास काय आनंद होतो, मलाही माहिती आहे ना, तर मी पण बाप आहे. तसा नागांना आमचा आनंद झाला, प्रचंड आनंद झाला. हां करा पूर्व अभ्यास, काय अडचण आहे. <clears throat> मी अगदी प्रयत्न करून सांगण्याचा प्रयत्न केला, नागांना अडचण काय नाही, आम्हाला ना दररोज एक कंदीलभर रॉकेल देत जा. नागानाचे डोळेच भरले. नागांना क्षणभर काहीच कळलं नाही. नागाने एकदम जवळ बोलवून घेऊन असं कुरळून, अरे किती छान आहेस विठ्ठल तू, पोरांनो एक कंदील नाही तुम्हाला मी दोन कंदील रॉकेल देतो, अभ्यास करा. माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला दिवस. तुम्हाला काय सांगू पोरांनो, इतका आनंद झाला ना, इतक्या उड्या मारत घरी गेलो ना, बाप रे बाप, जिंदगीतले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. म्हणजे इतका खुश ना, पुन्हा आयुष्यात एवढा खुश मी कधीच नाही झालो. इतका खुश झालो म्हणजे शब्दात नाही सांगू शकत. उड्या मारत घरी गेलो, अभ्यास सुरू झाला, मस्तपैकी कंदिलाच्या चुलीतल्या राखेला कंदिलाचा फुगा उजळायचा, घेऊन जायचा नागानं दुकानात, कंदीलभर रॉकेल घेऊन यायचो, घरी मस्त अभ्यासाला लागायचो. माझी माय सगळ्याच आया काम करतात, कष्ट करतात, माझी माय जरा जास्तच कष्ट करणारी आई आहे. मी तुम्हाला संदेश गोष्ट सांगतोय. माझी माय दिवसभर शेतात काम करते, राब राब राबते. संध्याकाळी चुलीवर चुलीत घालण्यासाठी गोऱ्या, ओले लाकडं काहीतरी काहीतरी घेऊन येणार, स्वयंपाक करणार, शेतात पाठवणार, आम्हाला खाऊ घालणार, जे काय उरलं थोडंसं ते खाणार, शिळं पाकं चटणी भाकरी खाऊन झोपून जाणार. माझ्या मायला मध्येच जाग यायची. एवढंसं घर पत्र्याचं, त्या कोपऱ्याला आम्ही बसलेला असायचो. माझी माय उठली, तिला कळायचं की त्या कोपऱ्यात कंदील सुरू आहे म्हणजे हे पोरं जागे आहेत. तिला मध्येच बाथरूमसाठी वगैरे जाग यायची. ते मध्येच उठले की विठ्ठल झोपा माय, आता खूप उशीर झाला. घड्याळ कोणाकडे असा विषयच नाही, घड्याळ खूप मोठा विषय आहे. तिला असं वाटायचं की मी झोपून उठले म्हणजे तो उशीर झालाय. माय म्हणायची झोपा, बस झाला आता अभ्यास. माझा एक सगळ्या मुलांना प्रश्न आहे, प्रामाणिकपणे हात वर करून सांगा, किती जणांचे आईवडील दररोज अभ्यास बस झाला असं म्हणतात? प्रामाणिकपणे उद्धर वर हात करा, बस झाला अभ्यास, झोप आता. ठीक आहे, पण तुम्ही आज माझ्यासोबत आहात आणि आज तुम्ही उडान घेतली आहे, तुम्ही उडान घेतली आहे, तुम्ही माझ्यासोबत चाललात, बरोबर आहे. आजपासून, आत्तापासून आयुष्यात एकदाही वडिलांनी आईनं अभ्यास कर म्हणायची गरज नाही पडली पाहिजे. कारण अभ्यास हा आपल्यासाठी करायचा असतो. अभ्यास करून आपण मोठे होत असतो आणि आपण मोठे झाल्यास आई वडील इनडायरेक्ट आपोआप मोठे होत असतात. म्हणून अभ्यास अभ्यास आईवडिलांसाठी नाही, अभ्यास आपल्यासाठी करायचा असतो. आपण मोठे झाल्यानंतर आईवडील काय मोठा तुम्हाला मी काय सांगू आता, माझ्या माईला आणि बापाला तुम्ही कधी भेटायला पाहिजे. <clears throat> न शिकलेले आईवडील किती मोठे होऊ शकतात हे जगातलं एकमेव उदाहरण असेल. अनएज्युकेटेड पॅरेंट किती मोठे होऊ शकतात हे जगातलं एकमेव उदाहरण असेल, तेवढे मोठे आहेत. म्हणून माय आणि बाप हे तुमच्या कर्तृत्वानं मोठे होत असतात. हे कर्तृत्व करण्यासाठी अभ्यास करायचा असतो. म्हणून आजपासून एकदाही तुमच्या आयुष्यामध्ये मायने आणि बापाने अभ्यास कर म्हणायची गरज नाही पडली पाहिजे. हा झाला माझा विषय. माझ्या पण लेकराला एकदाही अभ्यास कर म्हणायची गरज पडली नाही मित्र. दररोज आजही त्याच्याशी मी चाळीस मिनिटं दररोज बोलतो. तो पुण्यात आहे, मी लातूरमध्ये आहे, पण चाळीस मिनिटातले दोन मिनिटं त्याला फक्त झोप म्हणून सांगतो. आता अभ्यास बस झाला, दररोज सांगतो, दररोज. तीन वर्ष झालं तुला, दोन वर्ष झालं आतून गेल्या पुण्यामध्ये आहे, दोनला दोन वर्ष दर दिवस मी त्याला अभ्यास करू नको सांगतो. मलाही तुम्ही पॉईंट घ्या मुलांनो, त्याचं काही कारण आहे, त्यातून तुम्ही मोठे होणार आहात. तुम्ही मोठे झाल्यानंतर जी मजा आहे ना, तुम्हाला कसं सांगू मी आता. तुम्ही जेव्हा मोठे होता ना तेव्हा माईला आणि बापाला काय आनंद होतो ना, मी शब्दात नाही सांगू शकत. मी कसं असा फॉर्ममध्ये सांगतो, आता माझा मुलगा येऊन करतो टिवून करतो, असे उद्या तुमच्या आईवडील सांगतील. त्यासाठी तुम्ही मोठे व्हायची खूप जास्त गरज आहे. आणि मग आमची माय झोपली बाथरूमला जाऊन, तिथपर्यंत आम्ही थोडी वात कमी करायचो. माय झोपली की पुन्हा आमची आमची वात वाढवायची, कंदिलाचा अभ्यास सुरू. आमचा अभ्यास संपायचा, पुन्हा पहाटे उठून पुढचा अभ्यास करायचा. दहावीची एक्झाम झाली, आम्ही दहावीला सगळे मिळून एकशे अठरा विद्यार्थी होतो. आमच्या गावात सेंटर नव्हतं, लातूर जिल्ह्यातच एक चापोली नावाचं गाव आहे छोटं, त्या गावामध्ये आमचं सेंटर होतं. गाव फारच छोटं, सेंटर असायचं काहीच कारण नाही आहे. त्या गावामध्ये आमची दहावीची एक्झाम झाली, एकशे अठरा विद्यार्थी आम्ही दहावीला होतो. त्यात प्रॉपर माझ्या माकेगावचे आम्ही दहा जण होतो. मी दहावा, दुसरे नऊ, असे दहा जण आम्ही माकेगावचे प्रॉपर त्या गाव शाळेमध्ये होतो. तेरा गावचे मुलं त्या शाळेत येत होते. दहावीची एक्झाम झाली आणि माकेगावच्या दहा जणांपैकी नऊ जण नापास झाले. नऊ जण नापास झाले, एकच पास झाला, ती सांगायची गरज नाही, तो मी पास झालो. <laughs> मी नुसता पास नाही मित्र, माझ्या केंद्रात मी पहिला आलो. आणि तेव्हा एक आयुष्यात आणखी एक चांगली घटना घडली. माझी दहावी झाली तेव्हा पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने हा माझा मोठा भाऊ, तेव्हा त्यांचं एम एस ऑप्थॅल्मॉलॉजी डोळ्याचा विभाग पूर्ण झाला आणि ते अंबेजोगाईला लेक्चर म्हणून जॉईन झाले. एक वेगळा टर्न आमच्या घर फॅमिलीला कुटुंबाला बसला. आणि दादाने ठरवलं की विठ्ठल हुशार आहे, त्याला आता शाहू कॉलेजमध्ये घालायचं. आणि म्हणून मी अकरावी बारावीमध्ये शाहूमध्ये राहिलो. मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय की संधीची गोष्ट कशी कामाला आली. अकरावी बारावीमध्ये घासून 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 कळतंय मी हुशार नाहीये म्हणून घासून घासून. आता लेकरं फार हुशार आहे हो सर, एकदा वाचल्यानं पाठ होतं, आपल्याला एकदा वाचल्यास पाठ होत नाही, प्रामाणिकपणे सांग. घासून घासून मेरिट आलो. तेव्हा ना दीडशे मुलं मराठवाड्यामध्ये, दीडशे मुलं, आठ जिल्ह्यात फक्त दीडशे मुलं मेडिकल लागायचे, एकही प्रायव्हेट मेडिकल कॉलेज नव्हतं. त्या दीडशेमध्ये मी होतो.
आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबादमध्ये माझा नंबर लागला. पण तेव्हा दादा अंबेजोगाईत होते आणि आमचा अख्खं कुटुंबाचा गाडा ह्या एकाच माणसाच्या पगारावर चालत होता, सर्वच. त्याच्यामुळे दादाने ठरवलं की तेव्हा दोन बहिणी पण माझ्यासोबत होत्या शिकायला, की सगळेच लेकरं एकत्र शिकावे, थोडा खर्च कमी होईल म्हणून दादाने ट्रान्सफर करून अंबेजोगाईला घेतला. मी अंबेजोगाईमध्ये जॉईन झालो एम बी बी एसला आणि अंबेजोगाईमध्ये आम्ही फर्स्ट इयर संपलं, त्यातली वीस मुलं, पन्नास मुलं अंबेजोगाईला फक्त, त्यातली वीस नापास झाले, तीसच राहिले, त्या तीसमध्ये मी होतो. आणि पुन्हा काय असतं माहिती आहे का, सेकंड इयर नंतर बॅच पडतात. बॅच बॅच म्हणजे पंधरा पंधरा मुलाची एक बॅच. त्या बॅच पंधरामधल्या मी एका बॅचमध्ये, दुसरी म्हणजे दुसऱ्या बॅचमध्ये असे. अडचण काय झाली की वर्गामध्ये सगळे लोक डॉक्टर आले एकदा शिकवायला की त्या बॅच पंधराची एवढीच मुलं ना, पंधरा मुलं म्हणजे सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचे. मी तुम्हाला सांगितलं की मी हुशार नाही, प्रामाणिकपणे नाही हुशार, मी प्रामाणिकपणे सांगतो मी हुशार नाही आहे, पण मी कष्टकरी आहे, मी हुशार नाही. <clears throat> पहिला प्रश्न मला विचारायचे, कारण विठ्ठल लहाने तात्याराव लहानेचा भाऊ, तो तिथे एका डिपार्टमेंटचा बॉस, त्याचा मी भाऊ, सांग विठ्ठल. विठ्ठलला काहीच यायचं नाही. एकदा नाही आलं, दोनदा नाही आलं, मग जरा टीचर रागवायला लागले. मग चार पाच वेळा मला नाही आलं की ते दादांना सांगायचे. आमचे दादा अत्यंत रागीट, कडक स्वभावाचा माणूस. तेव्हा तर सोडून द्या, आज एवढ्या वर्षानंतर, एवढे वर्ष मी प्रॅक्टिस करतोय प्लास्टिक सर्जन म्हणून, ओके, तरी पण दादांच्या समोर उभा राहून आजही बोलायची हिंमत नाही. मी असा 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 बोलतो. एवढी त्या अतिरिक्त भीती येते, कारण आईवडिलांनी जन्म घातला आणि पूर्ण शिक्षण त्या माणसाच्या घरात माझं झालं. जे काय आज मी घडलोय, तुमच्यासमोर उभा आहे, फक्त त्या माणसांमुळे आहे. डॉक्टर पद्मश्री तात्याराव लहानेंमुळे मी आहे. त्याच्यामुळे दादांची प्रचंड अतिरिक्त भीती होती. मग हे डॉक्टर दादांना सांगायचे विठ्ठलला काहीच येत नाही. मग दादा असे रागीट ना, दादा पण वहिनी प्रचंड लाड करायच्या, खूप लाड करायच्या वहिनी. मग वहिनीकडे दादांचं तक्रार जायची की तुझ्या लाडक्याला सांग त्याला काहीच येत नाही. आमच्या वहिनीनं घरामध्ये शांतता कशी राहिली खूप बघायच्या. <laughs> हे दादांचा राग गेला. आठ दहा दिवसानंतर मला सांगायच्या की ते असं म्हणत होते तुम्हाला काहीतरी येत नाही, ते असं म्हणत होते, ते म्हणजे दादा असं म्हणत होते की तुम्हाला काहीतरी येत नाही. मला ना तुम्हाला सांगतो मित्र, त्या बंदुकीच्या गोळ्या कसं लागतात, बंदुकीच्या गोळ्या, तो माइल्ड एकदम मऊ शब्द वहिनींचा इतका लागायचा, इतका लागायचा, कारण मला येत नाही हे ह्या टीचरकडनं दादांकडे गेलं, दादांकडनं वहिनीकडे गेलं आणि वहिनीकडनं माझ्याकडे आलं. इतका त्रास झाला मला, इतका त्रास झाला. मग मी ठरवलं काहीतरी करायला पाहिजे. माझ्या वर्गामध्ये एक हुशार विद्यार्थी होता, राजू नाईक नावाचा. हुशार म्हणजे ना सगळे उत्तर द्यायचा क्लासमधले सगळे. मग आता तो मित्र होता माझा, मी त्याला म्हणालो राजू आज तू काय वाचणार आहेस, टॉपिक कुठला वाचणार आहेस? राजून सांगितलं विठ्ठल हा टॉपिक मी वाचणार आहे. म्हणलं ठीक आहे. मी पण तोच टॉपिक घेतला, तेच पुस्तक घेतलं, मी लायब्ररीत गेलो त्याच्यासोबत. आमचा राजू आहे ना, माझ्या मानेकडे बघा असं वाचायचा, मान हलवून, म्हणून मी त्याच्या अपोजिट बसलो, कारण त्या मानेकडे बघत मला पण वाचायचं. राजूकडे बघत बघत मी पण टॉपिक वाचला, त्याची मान जशी हलली तशी मी पण हलवली. टॉपिक वाचून झाला. दुसऱ्या दिवशी वर्गात गेलो, वर्गामध्ये पुन्हा प्रश्न विचार सुरू केले.
मला विचारलं, माझ्या पण नंबर आला, मला आलं नाही उत्तर. राजूने सगळं उत्तर दिली. आता काही खरं नाही बस, मला एक पण उत्तर आलं नाही, प्रामाणिकपणे एक पण उत्तर आलं. आता काहीतरी करायला पाहिजे, आपलं चुका लागलं काहीतरी. मी काय ठरवलं बघा, मी असं ठरवलं, शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, उन्हामध्ये शेतात आपलं काम करायची तयारी आहे, इथे छताखाली बसून पुस्तकं पाठ करायला काय हरकत आहे, पुस्तकच पाठ करायला काय हरकत आहे. आता बघा, मेडिकलच्या शेवटच्या वर्षाची पुस्तकं एका एका विषयाची पुस्तकं एका माणसाला उचलत नाहीत. अशी सात विषय, चौदा प्रॅक्टिकल हे धरून चौदा, आणि मी ठरवलं की हे चौदाला चौदा विषय पुस्तकच पाठ करायची. जरा अवघड विषय होता, पण ना म्हणजे एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं, ठरवलं म्हणजे ठरवलं. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो का, रूममध्ये माझ्या फॅन होता, त्या फॅनच्या बाजूला एक छिद्र होतं, त्या छिद्राकडे कॉन्सन्ट्रेट करत धडा वाचायचा, पडायचं, पूर्ण रिवाइंड करायचा, जिथं चुकलं परत उचलायचा, परत शब्द वाचायचा, परत रिवाइंड करायचा, त्याला बघत. शंभर धडे वाचून झाल्यानंतर पहिला धडा आधी सुरू करायचा, शंभर पूर्ण संपवायचं, पुन्हा एकशे एक वाच वाचायचा. माझी पद्धत होती. पहिला धडा वाचला, दुसरा सुरू करताना पहिला परत एकदा, दहावा सुरू करताना पहिला दुसरा तिसरा दहा पूर्ण पुन्हा तो, असं करत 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 एम बी बी एसची शेवटच्या वर्षाची सगळी पुस्तकं तोंडपाठ केली, तोंडपाठ केली. एम बी बी एसची युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली, युनिव्हर्सिटीची एक्झाम झाली आणि सगळ्याला सगळ्या चौदाला चौदा विषयातली गोल्ड मेडल विठ्ठल लहानेला मिळाली, चौदाला चौदा विषयातली. माहिती तुम्हाला? आणि आमचा राजू एक दोन तीन नाही शंभर मार्कांनी मागे. तुमच्यातला कोणी पुढच्या याच्या पुढच्या बॅचला कधी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबाजोगाई लागला ना, त्याला माझं चॅलेंज आहे की त्या डीन ऑफिसमध्ये एकाच माणसाचे नाव आहे ज्याच्यावर चौदा गोल्ड मिळाले आहेत, एकाच माणसाचे नाव, ते रेकॉर्ड कोणीतरी तोडा, त्याला खूप मोठं बक्षीस मी देणार आहे. मला तो एक पॉईंट तुम्हाला सांगायचा मित्र, ठरवलं ना इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे, इम्पॉसिबल असं काहीच नाही. ठरवलं ना, एकदा ठरवलं ना करायचं, आपण ते असं सळ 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 झालं पाहिजे, करायचं म्हणजे करायचं म्हणजे करायचं म्हणजे करायचंच असं झालं पाहिजे, मग ते बरोबर होतं. आणि एक शोध लागला, काय शोध लागला माहिती आहे? की पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो. शोध लागला की पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो. तुम्हाला आता कसं आहे की छोटं उदाहरण सांगतो, पाच मिनिटं माझ्याकडे आहेत, एक छोटं उदाहरण सांगतो. <clears throat> आमच्याकडे कसं असतं ना, एम बी बी एस झालं की इंटर्नशिप नावाची गोष्ट असते. इंटर्नशिप इंटर्नशिप म्हणजे तुम्हाला दोन दोन महिने पोस्टिंग करायची असते. मेडिसिनला दोन महिने, सर्जरीला दोन महिने, डोळ्याच्या विभागाला पंधरा दिवस वगैरे वगैरे अशी पोस्टिंग असते, रोटेटरी पोस्टिंग असते. तर मेडिसिनमध्ये ना डॉक्टर एन डी कुलकर्णी नावाचे एक अत्यंत रिस्पेक्टेड टीचर होते, डॉक्टर एन डी कुलकर्णी. त्यांना असा जाड जाड भेंगाचा चष्मा होता. त्या चष्म्यातून असे बघायचे ना ते असे की समोरचा माणूस जळालाच पाहिजे. एकदम काडीकोडा होते ते, अशी इतकी काडी होती, पण अशी भीती वाटायची त्या माणसात, तुम्हाला काय सांगून काय नाही. त्या युनिटला मी जॉईन झालो मी जॉईन झालो असंही मेडिकलमध्ये जरा शिक्षकाची खूप भीती जास्तच वाटते. मी जॉईन झालो, आणि मग तिथे नियम कसा असतो की इंटर्नचा मुलगा इंटर्नशिप करणारा म्हणजे त्या डिपार्टमेंटचा सगळ्यात ज्युनियर असतो, कारण त्याच्यात कसं असतं professor, assistant professor, lecturer, resident आणि पुन्हा हा इंटर्न, म्हणजे ही ही श्रृंखला सगळ्यात ज्युनियर. मी जॉईन झाला, मी काय करायचं असतं, बॉस आले कुठून उभा टाकायचं, बॉस बसमध्ये तर बसायचं, बॉस सांगते ते लिहायचं, असं माझ्याकडे काम होतं. बॉस आले, बसले आणि आमची ओपीडी सुरू झाली. मी उभा राहायला लावतो, उभा राहतो ओपीडीमध्ये उभा राहायला होतो, बॉस सांगत होते, मी लिहित होतो. एक पेशंट आहे ना, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये कसं असतं की सर्जरीचा ज्याला ज्याला सर्जरीचा आजार आहे तो सर्जरी विभागाला जातो, ज्याला मेडिसिनचा आजार आहे तो मेडिसिनला जातो, डोळ्याचा डोळ्याला जातो, असं तिथं विभागणी केलेली असते. त्यासाठी एक माणूस असतो. एक सर्जरीचा पेशंट एक सर्जरीचा पेशंट आमच्याकडे येत होता आमच्याकडे येत होता आमच्या म्हणजे मेडिसिनला येत होता. मी पाहिला असा एक पेशंट यायला लागलाय, मला ना राहवलं नाही. मी काय म्हणालो, आधीच आमच्याकडे खूप गर्दी होती, मी काय म्हणालो, बॉस बसलेले होते, मी म्हणालो सर हा सर्जरीचा पेशंट आपल्याकडे कशाला येतोय, असं बोलून गेलो. ॲक्च्युली ज्युनियर माणसाने बोलायचं नसते, मला माहितीच नाही. आमची सगळी सिनियर पोरं पोरं म्हणजे रेसिडेंट डॉक्टर मला म्हणाले, विठ्ठल कसं काय बोलला असतो, चुप चुप चुप. मी चुप, मी एक शब्द बोललो नाही. आपलं चुकलं म्हणजे त्या सरांनी पुन्हा माझ्याकडे चष्मा तसं जोरात पाहिलं, मी गप्प बसलो शांतीनं. बघा तो पेशंट आला, टेबलवर घेतला, सरांनी पाहिलं, सगळं तपासून पाहिलं, पुन्हा सरांनी चष्म्यातून माझ्याकडे पाहिलं, मी आपला असा झालो आणि मला म्हणाले, विठ्ठल तुला कसं कळलं, तेही दरवाजात कसं कळलं तुला की हा पेशंट मेडिसिनचा नाही, हा सर्जरीचा आहे? कारण सरांनी पाहिल्यास त्याला अपेंडिक्स निघालं होतं. मी म्हणलं सर अहो त्यानं कमरेला असा हात लावला होता उजव्या ह्याच्यामध्ये इथं आणि असा लंगडत लंगडत चलत होता, मला पुस्तक तोंडपाठ आहे ना, त्याच्यामुळे मला आधीच कळलं की हा पेशंट सर्जरीचा मेडिसिनचा नाही आहे. पुस्तकची लाईनला लाईन पाठ आहे ना मित्र, लाईनला लाईन. काय म्हटलं मी, पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो. हा शोध लागला. हा शोध इथपर्यंत नाही संपला मित्र, इथपर्यंत नाही संपला. आज जसा इथं उपस्थित आहे ना तसा असा खूप कमी देश असतील ज्या देशात मी गेलो नाही. आता एवढ्या देशभरात जातो, दरवर्षी किती देशात जातो याची गंधा नाही आहे. आणि प्रत्येक देशामध्ये विठ्ठल लहानेला फॅकल्टी म्हणून बोलवतात. फॅकल्टी फॅकल्टी हा शब्द ऐकायला खूप अडचण जाते, कारण आमच्या विषयाचा फॅकल्टी होण्यासाठी सत्तर वर्ष वय लागतं. माझ्या पस्तीसाव्या वर्षापासून फॅकल्टी म्हणून जातो, माझ्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षापासून फॅकल्टी म्हणून जातो मी. आणि इंटरनॅशनल फॅकल्टी हा शब्द असा असतो माहिती आहे का, इंटरनॅशनल फॅकल्टी म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात एका माणसाला बोलवायचं आहे, कारण तो इथं बसलेल्या प्लास्टिक सर्जनला काहीतरी नवीन ज्ञान देणार आहे. त्याला खूप बाप लागतं. आणि तिथं मी जातो आणि लोक मला बोलवतात, का माहिती आहे की डॉक्टर विठ्ठल लहाने फार हुशार डॉक्टर आहे. कोणी मी कसं सांगू हुशार आहे का नाही, आता सिद्ध झालं ना, आता सिद्ध झाला हुशार आहे म्हणून. आता मी कुणाला सांगत नाही हुशार नाही, तुम्हाला उगी सांगितलं.
मला पॉईंट सांगायचा मित्र की पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो. त्याच्या पुढचा विषय तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला बोलताना बोलत होतो की माझ्या ओपीडीमध्ये मी एकदाच असे वीस पेशंट घेतो. माझ्याकडे सी सी टी व्ही आहे बाजूला बसलेला माझ्यासमोर. मी त्या सी सी टी व्हीमध्ये पेशंटची एंट्री होताना बघे एक एक सेकंद, दोन दोन, तीन तीन सेकंद बघत असतो. कधी कधी समोर सरळ सरळ बघतो एंट्री होताना. तीन सेकंदात मला कळतं ह्या पेशंटला काय झालंय. तीन सेकंदात मी त्या पेशंटला तपासतो, त्याला स्टेथो लावतो, त्याला त्याची नाडी बघतो, कारण पेशंट म्हणायचा डॉक्टर विठ्ठलाने हात पण लावला नाही, म्हणून त्याचं समाधानासाठी सर्व करतो. पण मला पहिल्या तीन सेकंदात माहीत असतं दरवाजातच की या पेशंटला काय झालंय. पुस्तकं पाठ केल्यास माणूस हुशार होतो. म्हणून एखादा विषय येत नाही ना तो पाठ करायचा. येत नाही म्हणजे काय, येत नाही काय मोठी गोष्ट आहे. एखादी एक मुलगी सांगत होती, एक मुलगा सांगत होता की दहावीची पुस्तकं लहान असतात, बारावीची पुस्तकं मोठी असतात, एमबीबीएस पुस्तकं त्याच्यावर मोठी असतात रे. पुस्तकं मोठी होणारच आहेत कारण तुम्ही मोठे होताय, तुम्ही मोठे होताय ना, त्या त्याप्रमाणे सिलेबस असतो. तुम्ही मोठे होताय, पुस्तकं मोठे होणार आहेत. आणि अभ्यास करायचे ना, एन्जॉय म्हणून करायचा अभ्यास, एन्जॉय म्हणून. माहिती आहे का, मी अभ्यास एन्जॉय म्हणून करायचो. मी आता ओपीडी एन्जॉय म्हणून काढतो, ऑपरेशन एन्जॉय म्हणून करतो, तुमच्याशी बोलतो एन्जॉय म्हणून बोलतोय. You enjoy your life and then you enjoy really your life. तर लाईफ एन्जॉय करता आलं पाहिजे, माहिती आहे का. उगीच ऊ झालं, ट्यून झालं, मी आजारीच पडले, येऊन झालं, मला हेच नव्हतं, मला तेच नव्हतं, मला असं लोकांचा प्रचंड राग येतो. कुठल्याही परिस्थितीवर मात करून माणसाला मोठं होता येतं, पण हे आपण ठरवायचं असतं. ओके, परिस्थिती कधी मॅटर करत नसते मित्र, कधीच मॅटर करत नसते. हे आमचं एमबीबीएस संपलं. एमबीबीएस असतं साडेपाच वर्षाचं. त्याच्यानंतर एक एक्झाम असते college all India entrance exam. ती एंट्रन्स दिल्यानंतर एक वर्ष द्यावं लागतं. हे झालं साडेसहा वर्ष. त्याच्यानंतर मला एम एस जनरल सर्जरी करायचं होतं, दादांची इच्छा होती, मी केलं होते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबादमध्ये तीन वर्ष. एम एस जनरल सर्जरी केल्यानंतर आता पुष्कळ झाला असं मला वाटलं, पण दादा म्हटले नाही, मी त्याच्या पुढे शिकलो शिकलो नाही, आपल्या देशातली सगळ्यात मोठी डिग्री तू घेतली पाहिजे अशी माझी इच्छा विठ्ठल, त्याच्या पुढची एक्झाम द्यायची. त्याच्या पुढची एक्झाम दिली मित्र, पुन्हा all India entrance examination. M S general surgery pass झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात एक पण माणूस या डिग्रीचा नाही, एक पण, ओके, जिल्ह्यात तुमच्या एक पण माणूस या डिग्रीचा नाही आहे, मी सांगतोय तुम्हाला. हां, आणि त्यालाही सांगितलं की M C H, M C H ही मॅजिस्टर ऑफ चिरुर्गी या नावाची डिग्री असते, एम सी एच, ओके, तीच घेतली प्लास्टिक सर्जरीमध्ये मी, कुठं जे जे हॉस्पिटल मुंबईला जे डिग्री घेतली. ही दादांची इच्छा होती. आणि हे सर्व प्रवास करण्यासाठी बारावीनंतर पंधरा वर्ष दररोज घासत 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 होतो, पण एकदाही थकलो नाही. हा, एकदाही, आजही थकलो नाही आहे, बिलकुल थकलो नाही, अजिबात नाही. हां, माझी बायको मला म्हणते की तू स्टुडंट असतानाच कमी काम करायचं तर जास्त काम करतोस, कारण I enjoy my working. Okay, प्रामाणिकपणे इमानदारीने काम करण्यातली जी मजा आहे ना, तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं आपलं काम, तुमच्या विषयातली प्रामाणिकपणा, इमानदारी तुमचा अभ्यास आहे, माझ्या विषयातली प्रामाणिकपणे इमानदारी माझे पेशंट आहेत. हे जर ज्याला ज्याला कळतं ना, तो माणूस जगात कधीच खाली येऊ शकत नाही. मित्र, तुम्ही लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. M C S plastic surgery degree घेतली आणि दाबर सर काय म्हटले हा विषय मी तुम्हाला सांगितला आणि मी लातूरमध्ये प्रॅक्टिससाठी आलो. दोन कारण ते मी तुम्हाला सांगून झाले. आणि पहिल्याच दिवशी मी पाच एप्रिल सतराला पाच एप्रिल दोन हजार या दिवशी पाच एप्रिल दोन हजार या दिवशी मी लातूरमध्ये आलो. या गेल्या पाच एप्रिलला मला सतरा वर्षी पूर्ण झाली. प्रॅक्टिससाठी लातूरमध्ये आलो आणि पाच एकवीस मे दोन हजार या दिवशी मी हॉस्पिटल सुरू केलं. एकवीस मे दोन हजारला माझं हॉस्पिटल सुरू झालं, छोटंसं भाड्यानं. तुम्हाला सांगतो मी आता, हॉस्पिटल सुरू करण्यासाठी मला एक भाड्याची जागा पाहिजे होती, कोणी द्यायला तयार नाही आहे. दादांच्या ओळखीन कसं तरी जागा घेतली. मी एका बँकेत गेलो, मला कर्ज पाहिजे होतं तीन लाख सहा हजाराचं माझ्या इन्स्ट्रुमेंटसाठी. लातूरमधल्या सगळ्या बँकात गेलो मी, सगळ्या नॅशनल बँकामध्ये दहा बारा पंधरा वीस बँकात गेलो आणि सगळ्यांना विनंती केली की मला कर्ज द्या. मला प्रत्येक बँकेच्या मॅनेजरने एक प्रश्न विचारला की तुमच्याकडे तुमच्याकडे पॅरलल प्रॉपर्टी मॉर्गेज करण्यासाठी काय? म्हणलं एक रुपया पण नाही आहे. गाडी आहे का? गाडी? अरे विठ्ठल लहाने समोर उभा आहे, या माणसाकडे ही डिग्री आहे मित्र, ही डिग्री आहे की जी डिग्री आपल्या लातूरमध्ये कुणाकडेच नाही आहे. अशी डिग्री घेऊन मी लातूरमध्ये आलोय. या डिग्रीला देशात नाही परदेशामध्ये लोक उठून नमस्कार घालतात. अशी डिग्री घेऊन आलोय, तुम्हाला कर्ज देत नाहीत, असं एका मी मॅनेजरला म्हणालो राग राग. तो मॅनेजर शांतपणे, तुमच्या डिग्रीचा मी आदर करतो, कदर करतो, रिस्पेक्ट करतो डॉक्टर साहेब, पण बँकेच्या नियमाप्रमाणे तुम्हाला आम्ही कर्ज देऊ शकत नाही, कारण आम्हाला काहीतरी मॉर्गेज पॅरलल प्रॉपर्टी पाहिजे. आणि मित्र, मला कर्ज नाही मिळालं. आयुष्यामध्ये मी गरीब होतो याचं कधी वाईट नाही वाटलं, कधीच नाही वाईट वाटलं, पण त्या दिवशी वाईट वाटलं. कधीच मी गरिबीसाठी रडलो नाही. गरिबी ही माझी शक्ती होती, ती आजही आहे, उद्या राहणार आहे. पण त्या दिवशी मात्र संध्याकाळी मी रडलो. दादांना फोन केला, खूप वाईट वाटलं. दादा म्हणून मला कर्जच मिळत नाहीये. आणि क्षणभर भावूक झालो. दादा म्हटले don't worry Vitthal. दादांकडे काय नव्हतं, इमानदारीनं नोकरी करणारा माणूस, सात हजार पाचशे रुपये पगार, अख्खं कुटुंब भागवणार, काय मिळणार आहे? त्यांनी एका त्याच्या मित्राला फोन केला आणि त्याच्या मित्राने, त्याच्या मित्राचा भाऊ लातूरमध्ये राहतो, तो मला शोधत आला आणि त्यांनी त्याची सोळा एकर जमीन मला लिहून दिली आणि एका कोऑपरेटिव्ह बँकेतून आम्हाला कर्ज मिळालं. त्या त्या बिचाऱ्याचे मी आयुष्यात कधी उपकार नाही विसरणार. आणि माझी प्रॅक्टिस सुरू झाली मित्र. मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर मी खूप जास्त कामाला सुरू झालं, वेड्यासारखं, खूप वेड्यासारखं काम सुरू झालं. दोन हजार चारमध्ये एक मी दुसरं हॉस्पिटल बांधलं. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चारला उद्घाटन केलं मी. जागा पुरवणा म्हणून मी तिसरं हॉस्पिटल बांधलं. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये त्याचं उद्घाटन केलं मायांनाच्या हाताने. आणि जेव्हा मी तिसरं हॉस्पिटल बांधत होतो, तिसरं बघा, लोकांना कळलं डॉक्टर विठ्ठल आणि तिसरं हॉस्पिटल बांधतायत. लातूरमधल्या सगळ्याच बँकेचे मॅनेजर माझ्याकडे आले होते, सगळ्याच बँकेचे माझ्याकडे आले होते, आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या. मी विचार करत होतो, मी मला चिमटा घेऊन पाहिलं होतं की ह्या सगळ्या मॅनेजरकडे मी गेलो होतो, मला कोणीच कर्ज दिलं नव्हतं. आज एक ना एक मॅनेजर माझ्या घरी आला आणि मला कर्ज घ्या म्हणतोय, बँकेत यायची गरज नाही, तुमच्या सह्या मी इथंच घेतो, आमचं कर्ज घ्या साहेब, आमचं कर्ज घ्या. परिस्थिती बदलता येते मित्र. परिस्थिती बदलण्यासाठी ना स्वतःची प्रामाणिक हिंमत कामाला लागते.
उद्घाटन केलं एकवीस मे दोन हजार आणि पहिल्याच दिवशी मी बावीस मेला तीन ऑपरेशन केले. आता तुम्हाला मी काय सांगू की दररोज मी किती सर्जरी करतो. दररोज साधारणपणे मी दहा ते तेरा सर्जरी करतो, तरीसुद्धा तीनशे सर्जरी वेटिंगवर असतात, थ्री हंड्रेड सर्जरी वेटिंगवर असतात. आज कुणी आला तर त्याला त्याचा नंबर तीनशे एक तीनशे दोन असा लागतो. चाळीस दिवस मी त्याला अपॉइंटमेंट देऊ शकत नाही, असं काम वेड्यासारखं सुरू झालं. एवढं जरी काम करतो ना, एक सुट्टी घेतो आणि त्या सुट्टीचं नाव आहे मायांनांची सुट्टी. एक सुट्टी घेतो, त्या सुट्टीचं नाव आहे मायांनांची सुट्टी, रविवारची सुट्टी. रविवारी पूर्णपणे सुट्टी घेतो. त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीच करत नाही. माईच्या मांडीवर झोपणे, बापाच्या मांडीवर झोपणे, त्यांचे पाय दाबून देणे, त्यांच्याकडनं डोक्याला तेल लावून घेणे, त्यांच्यासोबतच जेवणे, त्यांच्यासोबतच दिवस घालणे, दुसरं काहीच न करणे. मी डॉक्टर आहे, इमर्जन्सी आल्यास मी ऑफकोर्स जातो. इमर्जन्सी प्रदेशात गेल्यास काही संडे बुडतात नाही असं नाही, पण नाईन्टी पर्सेंट संडे त्यांच्यासोबत असतो. मग असंच एक संडे मायांनासोबत घालण्यासाठी मी माकेगावला निघालो. बघा संधीची गोष्ट. आता दोन प्रश्न आहेत, दोन प्रश्न आहेत. मी संधीची गोष्ट नाही सोड सोडलेली तुम्हाला. दोन प्रश्न आता आहेत. मी माकेगावला निघालो. ही जी नऊ दहा आम्ही जण होतो त्यातली नऊ नापास झाली. ह्या नऊ जण जे नापास झालेत ना, त्यांची परिस्थिती विठ्ठल लहाने जेव्हा नववी आठवी नववी दहावीला होता तेव्हा जी माझी परिस्थिती होती त्याच्याहून वाईट परिस्थिती या लोकांची झाली आता. आणि त्यातला एक मित्र माझा नामदेव नावाचा, त्याचं घर आहे कोटा. कोटा किती पोरांना कळतो मला माहीत नाही, पळसाच्या पानाने शिवलेल्या झोपडीला कोटा असं म्हणतात. ते कोटा ज्या रस्त्याने माझी गाडी जाते त्या रस्त्यावर त्याचा कोटा आहे, त्याचं घर आहे, ते झोपडी आहे. आमचा नामदेव त्या कोट्यातून बाहेर आला, माझी गाडी जात होती, तो गाडी समोर आला, विठ्ठल विठ्ठल गाडी थांबव. बघा मी इथे किती का डॉक्टर असत नाही, माकेगावसाठी माझ्या गावासाठी विठ्ठल आहे. मला कोणीही काम सांगतं, मला काही काम सांगतं, मी करत असतो, आनंदाने करत असतो. मी खाली उतरलो गाडीतून, काय रे नामदेव काय झालं? नामदेवच्या हातामध्ये तीन लेकरं होते, दोन मुली एक मुलगा. नामदेव माझ्याकडे बघत नाहीये, माझा वर्गमित्र माझ्याकडे बघत नाहीये, तो त्या मुलीकडे बघून तिला म्हणतोय. म्हणजे नामदेव काय अडचण आहे, तरी माझ्याकडे बघत नाही. त्या त्याच्या मुलीकडे, साधारणपणे आठवीला मुलगी असेल, पूजा तिचं नाव, तिच्याकडे बघून तिला म्हणतोय, पूजा तुला माहिती आहे हे कोण आहेत ते? माझ्याकडे बोट दाखवून. पूजा म्हणते हो माहिती आहेत की हे डॉक्टर विठ्ठल लहाने आहेत, दररोज याच्या पेपरला फोटो बघते म्हणे मी, हे डॉक्टर विठ्ठल लहाने आहेत. हे डॉक्टर विठ्ठल लहाने आहेत असं ती जेव्हा ती मुलगी म्हणते ना, आमचा नामदेव रडायला लागतो. मला क्षणभर कळत नाही काय झालं, झालं काय नामदेव, काय झालं रे, मी खूप सिरियस झालो. तरी नामदेव मला बोलत नाही. नामदेव पुन्हा त्या मुलीकडे बघून, पूजाकडे बघून म्हणतो, पूजा एकदम लहान आवाजात, पूजा तुला माहित नाही ग, हे डॉक्टर विठ्ठल लहाने आहेत ना, हे माझे वर्गमित्र आहेत. बघा इतका सीन आवाज झाला त्याचा, एकदम त्याचा आवाज असा मध्ये गेला आणि म्हणतोय तुला माहित नाही हे डॉक्टर विठ्ठल लहाने माझे वर्गमित्र आहेत. त्याच्या पुढे जाऊन तो सांगतो की पूजा, विठ्ठल आणि मी एकाच बेंचवर बसायचो. आम्हाला दहावीपर्यंत बसायला बेंच नव्हते, पण दहावीला बेंच होते, एका बेंचवर पाच मुलं बसायचे, त्याच्यात आम्ही पाच जणांपैकी तो मी असं. तो आठवण करून सांगतो. त्याच्या पुढे जाऊन तो सांगतो की विठ्ठल आणि मी एकाच टोपल्याखालच्या भाकरी खायचो. तुम्हाला कळतं का नाही कळतं मला माहित नाही, एकाच टोपल्याखालच्या भाकरी खायचो. आमच्या घराला दरवाजा नव्हता, आमच्या घराला दरवाजा नव्हता. माझी माय त्या पत्र्याच्या घरामध्ये मोठ्या टोपल्याखाली भाकरी ठेवून जायची दुपारची आमच्या.
त्याला मी घंगाळ टोपलं म्हणायचं, आजही टोपला मी मुद्दाम ठेवलाय. त्याच्यावर एक मोठा दगड ठेवायची, कुत्र्या मांजरांनी काढू नये म्हणून, आणि शेताला जायची. नामदेव शेजार राहायचा. मग दुपारी आम्ही जेवायला बसलो की नामदेव पण जेवायला जॉईन व्हायचं. ती नामदेव तिला आठवण सांगतो, विठ्ठल माझा वर्गमित्र आहे, विठ्ठल आणि मी एकाच डेस्कवर बसायचो, एकाच बेंचवर बसायचो, एकाच टोपल्याखालच्या भाकरी खायचो. पूजा, विठ्ठल नेहमी म्हणायचा, ग नामदेव अभ्यास कर रे, मला नाही कळलं जाऊ दे, मला सोडून दे, तू माझ्याकडे बघू नको, पण डॉक्टर विठ्ठल लहानेकडे बघून मोठा माणूस हो. प्रश्न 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 नंबर एक, मुलांनी पटकन सांगायचं. पहिला प्रश्न, आमच्या नामदेवचं काय चुकलं? पटकन सांगायचं. माझं पाणी पिऊन आधी सांगायचं, कारण पुढचे दोनच मिनिटं मला बोलायचं आता. लवकर. येस, हां सांग मुली, हां तू सांग सांग काय म्हटलीस? Okay, good, very good. दुसरा मुलगा, बस बेटा, thank you. एक मुलगा, मुलं हुशार नाही का तुमच्याकडची? हम्म हम्म कोण सांगताय? Yes yes yes, come on. वर कोणी सांगताय? हां सांग.
तुमच्या रूपाने देवाने मला संधी दिलेली होती.
Good, this is good answer. मला एक मुलगा पाहिजे. हां सांग.
त्यांना जी संधी मिळाली होती त्याचा तुम्ही उपयोग केला.
गुड, याचं उत्तर खूप छान दिली, तुमची मुलं हुशार आहेत. याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. शिक्षण ही आयुष्यातली संधी असते. बारकाईने ऐकून घ्यायचं. शिक्षण ही आयुष्यातली संधी असते. शिक्षणाने माणूस मोठा होतो आणि शिक्षणाने माणूस एवढा मोठा होतो, तो जिवंत असताना आणि जिवंत नसतानाही तो चिरकाल मोठाच राहतो. हे फक्त शिक्षणाने शक्य आहे. ही ही संधी, शिक्षण ही संधी जशी माझ्या दरवाजावर खटखटत होती, तशी आमच्या नामदेवच्या पण दरवाजावर खटखटत होती दररोज. ती संधी मी अलर्ट होतो, जागरूक होतो, तत्पर होतो, म्हणून दरवाजा उघडला, आत्मसात केली आणि आयुष्याचं सोनं करून घेतलं त्या संधीचं. सध्या सध्या तुमच्या सगळ्यांच्या दरवाजावर सध्या दररोज ती संधी खटखटत खटखट.